अकोला स्थानिक जिल्हा परिषद नगर खडकी अकोला येथील समाजसेवक तथा संयोजक निर्भय बनो जन आंदोलन व मराठा योद्धा गजानन ओंकारराव हरणे यांना अकोला येथे दोन हजार चोवीस प्रतिष्ठेचा अकोला भूषण पुरस्कार सन्मानचिन्ह गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. गजानन हरणे गेल्या पस्तीस वर्षापासून विविध सामाजिक संस्था संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब, दीनदलित, दिव्यांग, वंचित लोकांसाठी शाहू फुले, आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांची विचार घेऊन सेवाभावी वृत्तीने काम करीत आहे. त्यांच्या या समर्पित त्याग भावनेने काम करण्याच्या कार्याची दखल घेऊन आजपर्यंत शंभरच्या वर पुरस्कार भारत सरकार, राज्य शासन, विविध सामाजिक संस्था संघटनेच्या वतीने त्यांना गौरविण्यात आले आहे. नुकताच युवा क्रांती सेना अकोला यांच्या वतीने सामाजिक संमेलनात हॉटेल दिल्ली दरबार अकोला येथे गजानन हरणे यांचा सन्मानाचा अकोला भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार अवॉर्ड देऊन विविध मान्यवरांच्या उपस्थित व शुभ हस्ते गौरवण्यात सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये माजी मंत्री अझर हुसेन, राष्ट्रीय सेना प्रमुख युवा क्रांती सेना फजल फारूक, प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अन्सर अली इमानदार, तारिक खान, समाजसेविका नागपूर इंजिनियर कीर्ती डोंगरे, दीपश्री नाईक, फजल सौदागर, समाजसेवक मुंबई हलीमा शेख, समाजसेवक पुणे जावेद खान पठाण, विभागीय अध्यक्ष महिला बालकल्याण समिती अध्यक्ष अनिता गुरव, शिवसेना महिला नेता जोशना चोरे आदी मान्यवरांच्या उपस्थित व शुभ हस्ते हा प्रतिष्ठेचा मानाचा नॅशनल राष्ट्रीय सन्मान मिळाल्याबद्दल विविध सामाजिक संस्था संघटनेच्या वतीने आनंद व्यक्त केला जात असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रकाशनार्थ माननीय संपादक पत्रकार साहेब अकोला.